आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपेक्षित वर्गातून येणाऱ्या कारागिरांनी उद्योजक होण्यावर लक्ष देण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं वर्ध्यातून आवाहन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा प्रारंभ, तसंच अमरावतीच्या पीएम मित्र टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन. चेन्नई कसोटीत बांगलादेशाचा पहिला डाव एकशे एकोणपन्नास धावात गुंडाळून आज दिवसअखेर भारताची तीनशे आठ धावांची आघाडी. जालना जिल्ह्यात ट्रक आणि बसची टक्कर होऊन सहा जणांचा मृत्यू. आणि MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स पहिल्यांदाच चौऱ्याऐंशी हजार अंकांच्या पातळीवर बंद. समाजातल्या उपेक्षित वर्गातून येणाऱ्या कारागिरांनी फक्त कारागीर होऊन राहू नये, तर त्यांनी उद्योजक म्हणून उभं राहावं, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. वर्धा इथं प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आकडेवारीनुसार या योजनेचा सर्वाधिक फायदा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय समुदायातल्या नागरिकांनी घेतल्याचं मोदी यांनी सांगितलं.
पिछले एक साल के आंकड़े बताते हैं कि आज विश्वकर्मा योजना का सबसे ज्यादा लाभ एस सी, एस टी और ओ बी सी समाज उठा रहा है. मैं चाहता हूं विश्वकर्मा समाज, इन पारंपरिक कार्यों में लगे लोग केवल कारीगर बनकर न रह जाए, बल्कि मैं चाहता हूं वे कारीगर से ज्यादा वो उद्यमी बने, व्यवसायी बने.
या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा प्रारंभ झाला. तसंच अमरावतीच्या पीएम मित्र टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन आणि प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त विशेष टपाल तिकिटाचं अनावरण त्यांनी केलं. या योजनेच्या एक लाख लाभार्थ्यांना ओळखपत्र आणि प्रमाणपत्रांचं प्रतिकात्मक वितरण, एक लाख विद्यार्थ्यांना डिजिटल कौशल्य प्रमाणपत्राचं वितरण, पंचाहत्तर हजार लाभार्थ्यांना डिजिटल कर्जाचं वाटप, तसंच अठरा कारागिरांना धनादेशाचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटपही प्रधानमंत्री मोदी यांनी केलं. MAHARASHTRA नं आता नव्या औद्योगिक क्रांतीसाठी कंबर कसली आहे. आपण सर्वजण एकत्र येऊन MAHARASHTRA ची अस्मिता टिकवून ठेवू, परंपरा आणि प्रगतीच्या मार्गाने पुढे जाऊ, असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात MAHARASHTRA चा विकास बुलेट ट्रेनच्या वेगानं होईल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या राज्यघटनेनं दिलेलं आरक्षण कुणीही काढून घेऊ शकणार नाही, याचा पुनरुच्चार त्यांनी केला.
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्र हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वपूर्ण स्तंभ असल्याचं प्रतिपादन या खात्याचे केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी यांनी केलं. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित भारताची उभारणी करण्यात हे क्षेत्र महत्त्वाचं योगदान देईल, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून साडेसहा लाख कुटुंबाचं चित्र बदलणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. राज्य सरकार समाजातल्या सर्व घटकांच्या पाठीशी उभं असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशात सुरू केलेलं परिवर्तन आपल्या सरकारनं राज्यात सुरू केलं असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज भूमिपूजन झालेल्या मित्र टेक्स्टाईल पार्कमुळे विदर्भातल्या मातीतल्या पांढऱ्या सोन्याला खरी किंमत मिळेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, कौशल्य विकास आणि स्वयंउद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर या कार्यक्रमाला उपस्थित होते. येणारा काळ आयुर्वेदासाठी अनुकूल असून आयुर्वेदात आधुनिक दृष्टिकोन आणि डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे आवश्यक आहे, असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. ते आज नागपूरमध्ये श्री विश्व व्याख्यानमालेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. आयुर्वेद आणि योगविज्ञान ही भारताची मोठी शक्ती आहे. भारतीय समृद्ध संस्कृती, इतिहास आणि वारसा यामुळेच संपूर्ण जग आपल्याकडे अपेक्षेने पाहत आहे, असंही ते म्हणाले. आयुर्वेद हे भारतीय संस्कृती आणि इतिहासाच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे, असं त्यांनी सांगितलं. नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी आज CONGRESS पक्षात प्रवेश केला. MUMBAI त टिळक भवन इथं CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि माजी मंत्री अमित देशमुख यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि युवा नेत्या डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांनीही यावेळी CONGRESS मध्ये प्रवेश केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारत आणि बांगलादेश या दोन संघांदरम्यानच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या आजच्या दिवसअखेर भारतानं तीनशे आठ धावांची आघाडी घेतली आहे. चेन्नईच्या एम ए चिदंबरम मैदानावर सुरू असलेल्या या सामन्यात दिवस संपला तेव्हा भारताच्या दुसऱ्या डावात तीन गडी बाद एक्क्याऐंशी धावा झाल्या होत्या. रिषभ पंत आणि शुभमन गिल आज नाबाद राहिल्यानं उद्या फलंदाजीसाठी मैदानात उतरतील. तत्पूर्वी भारतानं पहिल्या डावात तीनशे चौऱ्याहत्तर धावा केल्या. यानंतर फलंदाजीला आलेल्या बांगलादेशच्या संघाला सर्वबाद एकशे एकोणपन्नास धावाच करता आल्या. जसप्रीत बुमराहनं चार गड्यांना तंबूत धाडलं, तर मोहम्मद सिराज, आकाशदीप आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी दोन फलंदाजांना बाद करून सामन्यातलं भारताचं स्थान भक्कम केलं.
शांगझोऊ इथे सुरू असलेल्या चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतलं मालविका बनसोडचं आव्हान संपुष्टात आलं आहे. दोन वेळा विश्वविजेती ठरलेल्या जपानच्या आकाने यामागुची हिने मालविकाला उपांत्यपूर्व फेरीत दोन सलग गेममध्ये हरवत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीत त्रेचाळीसाव्या क्रमांकावर असलेली मालविका बनसोड ही सुपर वन थाउजंड बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधू आणि सायना नेहवाल यांच्यानंतर उपांत्यपूर्व फेरीपर्यंत पोहोचणारी तिसरी भारतीय महिला ठरली होती. जालना जिल्ह्यात मठतांडा गावाजवळ आज एक एस टी बस आणि ट्रकची टक्कर होऊन झालेल्या अपघातात सहा जण ठार तर तेवीस जण जखमी झाले. जालना वडीगोद्री महामार्गावर सकाळी साडेआठच्या सुमाराला हा अपघात झाला. ही बस गेवराईहून जालन्याकडे निघाली असताना समोरून येत असलेला ट्रक या बसला धडकला. त्यात बसचा वाहक आणि तीन प्रवासी तसंच ट्रकचा चालक आणि वाहक असे सहा जण जागीच ठार झाले. जखमींपैकी तेरा जणांवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यापैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज पहिल्यांदा चौऱ्याऐंशी हजार अंकांच्या महत्त्वपूर्ण पातळीच्या वर पहिल्यांदा बंद झाला. सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीनं विक्रमी पातळी गाठली. दोन्ही निर्देशांकात सकाळपासून सुरू असलेली तेजी अखेरपर्यंत वाढत गेली. दिवस अखेर सेन्सेक्स एक हजार तीनशे साठ अंकांची तेजी नोंदवून चौऱ्याऐंशी हजार पाचशे चव्वेचाळीस अंकांवर बंद झाला. निफ्टी तीनशे पंच्याहत्तर अंकांची वाढ नोंदवून पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव अंकांवर स्थिरावला. बँक निफ्टीनं यंदा चौपन्न हजार अंकांची पातळी पहिल्यांदाच ओलांडली. वाहन, माहिती तंत्रज्ञान, वित्तीय सेवा, औषध, धातू अशा सर्वच क्षेत्रातले समभाग आज तेजीत होते. तिरुपतीमधल्या लाडूमध्ये प्राण्यांची चरबी आढळल्याप्रकरणी केंद्र सरकारनं आंध्र प्रदेश सरकारकडून अहवाल मागवला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांच्याशी चर्चा झाली. या प्रकरणाचा तपास करून सरकार योग्य कारवाई करेल, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा म्हणाले. प्रसादाच्या लाडूसाठी तयार करण्यात आलेल्या तुपात प्राण्यांची चरबी आढळल्याची पुष्टी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या प्रयोगशाळेनं केली आहे. दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह आज पुण्यात जाहीर करण्यात आलं. संमेलनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि पेनाच्या निबचा समावेश असलेलं बोधचिन्ह एका राष्ट्रस्तरीय स्पर्धेद्वारे निवडलं गेलं. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला, तर मराठवाड्यात हवामान कोरडं होतं. येत्या चोवीस तासात कोकण, विदर्भ आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पावसाची तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपेक्षित वर्गातून येणाऱ्या कारागिरांनी उद्योजक होण्यावर लक्ष देण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं वर्ध्यातून आवाहन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा प्रारंभ.
तसंच अमरावतीच्या पीएम मित्र टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन. चेन्नई कसोटीत बांगलादेशचा पहिला डाव एकशे एकोणपन्नास धावात गुंडाळून आज दिवसअखेर भारताची तीनशे आठ धावांची आघाडी. जालना जिल्ह्यात ट्रक आणि बसची टक्कर होऊन सहा जणांचा मृत्यू. आणि MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स पहिल्यांदाच चौऱ्याऐंशी हजाराच्या वर बंद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.